नमस्कार, आज आपण इंद्रजित भालेराव यांची बाप ही कविता पाहणार आहोत. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच का पायी, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहलेला रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, माय पेटवीते चुल्हा, पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप.
ही सुंदर कविता ज्यांना अभ्यासाला होती त्यांनी त्यांच्या आठवणी कमेंट बॉक्समध्ये लिहा व चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.